नमस्कार लाडकी बहिणीनो, मी तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे बहिणीनो. तर ज्या बहिणीचे अजून eKYC झाले नाही त्याबद्दल हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो, ज्या बहिणींची प्रॉपर eKYC झाली आहे, त्यांनी सक्सेसफुली सबमिट केले, त्यांनी कमेंटमध्ये होय नक्की टाकायचं आहे. कारण बहिणीनो, ज्या बहिणींनी सक्सेसफुल eKYC केली आहे त्याच बहिणींना हा 16वा हप्ता भेटणार आहे. मी भरपूर व्हिडिओमध्ये सांगतोय आणि या व्हिडिओमध्ये पण हेच सांगतोय बहिणीनो, ज्या बहिणींनी eKYC successfully केली आहे त्या बहिणींनाच हा 16वा हप्ता भेटणार आहे. तर बहिणीनो, 16व्या हप्त्याचा GR आलेला आहे. आता या GR मध्ये काय आहे, किती रुपयांचं वितरण होणार, सगळं माहिती मी दिलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओचा link मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जायचंय तो व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. आता आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांनी एक अपडेट दिलेले आहे. ज्या बहिणीची eKYC होत नाही त्यांना एक अपडेट दिलेले आहे. त्यांनी या अपडेटमध्ये त्यांनी लास्टची तारीख सांगितलेली आहे की तुम्ही किती तारखेपर्यंत eKYC करू शकता. तर मी तुम्हाला याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल एक अपडेट दिलेले आहे, eKYC बद्दल एक अपडेट दिलेले आहे, ते मी तुम्हाला इथं सांगतो. तुम्हाला इथं दिसत असेल काय आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो. त्यांनी ट्विट केलेले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक घेतली. ठीक आहे, दिनांक 18 सप्टेंबर 2000 पासून या अधिकृत संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध आहे. यासाठी 2 महिन्याचा कालावधी देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनी 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते. हे बघा बहिणीनो, आपले महिला मंत्री आदिती तटकरे हे सांगितले आहे की म्हणजे त्यांनी शेवटची तारीख दिलेली आहे 18 नोव्हेंबर, पुढच्या महिन्याचे 18 नोव्हेंबर म्हणजेच अजून तुमच्याकडं यो महिना तर आता धरूच नका बहिणीनो, 18 दिवस आहे तुमच्याकडं 18 दिवस आहे eKYC करायला. पण बहिणीनो, ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारलेत, त्या बहिणीने eKYC कशी करायची याबद्दल अजून सरकारने काही निर्णय घेतला नाहीये. तर मी सरकारला हात जोडून विनंती करतोय बहिणीनो, कारण 18 दिवसच राहिलेत. या 18 दिवसात जर सरकारने निर्णय नाही घेतला तर या बहिणींची eKYC कशी होणार आणि या बहिणींची eKYC नाही झाली तर यांना हप्ता कसा भेटणार. तर आणि सर्वात महत्वाची गोष्ट अशी बहिणीनो, ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, त्याच बहिणीला या योजनेची खरं गरज आहे. ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारलेत, त्याच बहिणीला या योजनेची गरज आहे असं माझं म्हणणं आहे बहिणीनो. आणि जर याच बहिणीला लाभ भेटत नाही तर सरकारची जी मोहीम होती गरीब बहिणींना, गरीब लाडक्या बहिणींना आर्थिक मदत व्हावी, तर ही मदत होणार कशी? तर बहिणीनो, जर तुम्हाला पण माझं बोलणं पटत असेल तर बहिणीनो कमेंटमध्ये होय नक्की टाकायचंय. आता त्यांनी 18 नोव्हेंबर ही लास्टची तारीख दिलेली आहे, पण त्यांनी अजून याबाबत काय निर्णय घेतला नाहीये. तर आपण हेच मागणी करणार आहोत या व्हिडिओद्वारे सरकारला की लवकरात लवकर या बहिणींना काही ना काही नवीन ऑप्शन द्यावा.
म्हणजेच वडील किंवा पतीच्या ऐवजी दुसरा नवीन ऑप्शन द्यावा किंवा त्यांना बायपास OTPचा ऑप्शन द्यावा. म्हणजेच त्यांना फक्त वडिलांचा किंवा त्यांच्या पतीचा आधार कार्ड क्रमांक टाकावा लागेल, OTP टाकायची गरज नाही. तर लवकरात लवकर काही ना काही निर्णय घ्यावा अशी माझी सरकारकडे हात जोडून विनंती आहे बहिणीनो. ज्या पण बहिणीची अजून eKYC झाली नसेल तर त्या बहिणींसाठी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओचा link मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर जायचंय तो व्हिडिओ नीट बघायचा आहे आणि eKYC करून घ्यायची आहे. ठीक आहे बहिणीनो. आणि जर तुम्हाला eKYC मध्ये अजून काय त्रास होत असेल eKYC करताना तर आपला एक टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही मला या टेलिग्राम चॅनलला विचारू शकता, तुम्हाला लगेच रिप्लाय भेटेल. ठीक आहे बहिणीनो. आणि लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, ज्या बहिणीने eKYC चुकवली आहे त्या बहिणींसाठी सांगतोय, ज्या बहिणीने eKYC चुकवली आहे त्यांना एडिटचा ऑप्शन नाहीये, मग त्यांना हे हप्ते भेटायची कमी शक्यता आहे. हा 16वा हप्ता त्यांना भेटणार की नाही भेटणार हे बहिणीनो मी सांगू शकत नाही. जर तुम्ही eKYC बरोबर केली आणि तुम्ही पात्र आहे तर बहिणीनो गॅरंटी सकट मी सांगतो तुम्हाला 16वा हप्ता भेटणार आहे. 1-2 दिवस मागे पुढे होईल पण बहिणीनो तुम्हाला हा 16वा हप्ता भेटणारच आहे. ठीक आहे बहिणीनो, पण तुम्ही पात्र असताल आणि eKYC नीट केली असेल तरच. आता बऱ्याच बहिणीने eKYC चुकवली आहे, बऱ्याच बहिणीने त्यांच्या वडिलांच्या पतीच्या ऐवजी त्यांच्या भावाचा आधार कार्ड दिलाय, त्यांच्या मम्मीचा आधार कार्ड दिलाय. तर बहिणीनो याचाच अर्थ आहे तुमची eKYC चुकली आहे आणि काही बहिणीने तिथं चुकीचे ऑप्शन पण सिलेक्ट केलेले आहे. तर बहिणीनो ही eKYC चुकलेली आहे आणि त्यांनी तिथं एडिटचा ऑप्शन पण दिलेला नाहीये. ठीक आहे बहिणीनो, त्यामुळे बहिणीनो तुम्हाला येणारे हप्ते भेटण्याची शक्यता खूप कमी आहे. कळतंय बहिणीनो? तसंच बहिणीनो ज्या बहिणीने eKYC चुकवले आहे तर बहिणीनो त्यावर तर कारवाई होणारच आहे. आणि लगभग जे काही 2400 महिला होत्या म्हणजे ते सरकारी नोकरीवर असून पण त्यांनी या योजनेसाठी फॉर्म भरला आणि या योजनेचा लाभ घेत होते, त्यावर तर कारवाई सुरू झालेली आहे. मी तुम्हाला आकडा सांगितला होता, 2400 बहिणी अशा होत्या म्हणजेच त्यांनी सरकारी नोकरीवर असून पण लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरला होता आणि ते या योजनेचे लाभ पण घेत होते, त्यावर कारवाई सुरू झालेली आहे बहिणीनो. तर जी पण बहीण आता eKYC करेन त्यांना हात जोडून विनंती करतोय, त्यांनी चुकीची eKYC करायची नाहीये, तुम्हाला पुढे जाऊन त्रास होऊ शकतो. ठीक आहे बहिणीनो. बहिणीनो हे मी का सांगतो, कारण माझ्या बहिणींना पुढे जाऊन त्रास झाला नाही पाहिजे. ठीक आहे बहिणीनो. तर ठीक आहे बहिणीनो, हा व्हिडिओ जर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला असेल तर बहिणीनो या व्हिडिओमध्ये छान कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि या व्हिडिओला बहिणीनो शेअर करायचाच आहे, कारण आपल्याला जो हा प्रश्न आहे, ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांनी eKYC कशी करायची हा जो प्रश्न आहे तो आपल्याला सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे. तर बहिणीनो कोणत्याही युट्यूब चॅनलवर तुम्हाला असं कोण सांगणार नाही ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांनी eKYC कसे करायचे, त्याबद्दल कोणत्याही युट्यूब चॅनलवर चर्चा होत नाही. ही चर्चा फक्त आपल्याच युट्यूब चॅनलवर होते बहिणीनो, कारण बहिणीनो मला माहिती आहे कोणत्या बहिणीला किती त्रास होतोय. ज्या बहिणीला वडील नाही, पती नाही, त्या बहिणीचा त्रास मी समजू शकतो बहिणीनो. म्हणून मी सरकारकडे आता पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतोय की या बहिणींचा विचार करावा, या बहिणींना तिथं काही ना काही नवीन ऑप्शन द्यावा. ठीक आहे बहिणीनो, तसेच लाडकी बहीण योजनेच्या अपडेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो, जेव्हा पण सरकार यावर काही निर्णय घेईल, ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, त्यांनी ई-केवायसी कशी करायची यावर काही पण निर्णय आला तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरच सापडणार आहे. ठीक आहे बहिणीनो, तर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे.